नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH.SANGLI आणि जेएफसी ॲग्रो लॅब सांगली. सर्वप्रथम आपल्या JFC AGRO TECH.SANGLI ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. आजचा विषय हा अतिशय महत्त्वाचा आहे, तो म्हणजे आपण अधिकाधिक उत्पादन घेण्याच्या दृष्टिकोनातून आपले शेतकरी बांधव एन पी केचा वापर करत असतात, पण ती एन पी केची खतं शंभर टक्के आपल्या पिकाला लागू होतात का हे माहीत असणं खूप गरजेचं आहे आणि ती अधिकाधिक पिकाला लागू होण्यासाठी काय करायला पाहिजे हेही माहीत असणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जी काही एन पी केची खतं देतोय ही शंभर टक्के पिकाला लागू होत नाहीत, ती काही प्रमाणातच आपल्या पिकाला लागू होतात आणि त्यानंतर ती तिथंच जमिनीमध्ये पडून राहतात आणि तिथंच ती फिक्स होतात. याचा परिणाम म्हणजे आपल्या जमिनीचे आरोग्य आहे ते दिवसेंदिवस बिघडत चाललेले आहे. जमिनीची सुपीकता ही दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे. याचा परिणाम खतांवरचा खर्च हा वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळं ही जी काही आपण खतं देतो ही शंभर टक्के पिकाला लागू होण्यासाठी काही अनुकूल गोष्टी असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये अनुकूल वातावरण तिथं पाहिजे, त्याचबरोबर तुमच्या जमिनीचा आणि पाण्याचा पी एच तिथं योग्य असला पाहिजे, त्याचबरोबर सेंद्रिय कर्ब तिथं योग्य पाहिजे आणि जमिनीमध्ये मुबलक बॅक्टेरिया म्हणजे जे काही जीवाणू आहे ते असणं गरजेचं आहे. आणि हे जे आहे हे जर व्यवस्थित असेल तर ही जी काही आपण खतं देतो ही शंभर टक्के आपल्या पिकाला लागू होतात. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जी काही खतं आहे ती पिकाला दिल्यानंतर किती दिवसानंतर लागू होतं आणि त्यानंतर त्याचा असर जो आहे तो पिकावरती किती दिवसापर्यंत राहतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एन पी के म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश. आता ह्या नत्र, स्फुरद आणि पालासाठी आपण जी काही खते देतोय त्याच्यामध्ये जे नत्राच्या उपलब्धतेसाठी आपण युरियाचा वापर करतो आणि ह्या जो युरिया आपण पिकाला देत असतो तर त्याच्यामध्ये सेहेचाळीस टक्के युरिया आहे आणि तो पिकाला उपलब्ध किती प्रमाणात होतो हे आपल्याला माहीत नाही. पण ज्या वेळेला आपण शंभर टक्के युरिया आपण पिकाला देतोय त्याच्यातला पन्नास टक्केच युरिया आपल्या पिकासाठी उपलब्ध होतोय आणि राहिलेला पन्नास टक्के युरिया हा तिथं जमिनीमध्ये पडून राहतोय. त्यामुळं काय होतं की जमीन जी आहे ती टणक होतीये आणि जमिनीचा जो पी एच आहे तो वाढतो. तुम्हाला माहिती आहे का की आपण जो युरिया वापरतो त्याच्यामध्ये सेहेचाळीस टक्के युरिया आहे, पण राहिलेलं चोपन्न टक्के काय माहिती आहे का? तर चोपन्न टक्के कार्बोनिल हा घटक आहे आणि हा कार्बोनिल हा घटक हा बाइंडिंग करण्यासाठी वापरला जातो आणि हे जे आहे कार्बोनिल हा घटक हा डांबर तयार करण्यासाठी वापरला जातो. मग आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण जमिनीमध्ये काय टाकतोय आणि त्याचा परिणाम काय होतोय. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपण ज्या वेळेला हे खत देतो, युरिया देतो, तर हा जमिनीला किती दिवसानंतर लागू होतो आणि तो किती दिवसापर्यंत त्याचा असर राहतो. ज्या वेळेला युरिया आपण देतो हा लगेच पिकाला आपल्या उपलब्ध होतो, म्हणजे दिल्यानंतर हा तिसऱ्या त्या चौथ्या दिवसानंतर तो लगेच आपल्या पिकाला लागू होतो, पण त्याचा जो असर आहे तो लगेच कमी होतो. म्हणजे जास्तीत जास्त चार ते सात दिवसामध्ये हा युरियाचा असर तिथं कमी होतो.
त्यामुळं आपल्या लक्षात यायला हवं आहे की आपण जे युरिया आपण जमिनीमध्ये देतो हा किती प्रमाणात तिथं दिला गेला पाहिजे आणि त्याचा असर किती प्रमाणात तिथं जमिनीला होतोय, तो किती प्रमाणात आपलं पीक तिथं घेतंय. आता हे तर लक्षात आलं की आपलं जे खत आहे तिथं पन्नास टक्केच फक्त युरिया आपलं पीक घेत असतं. आता ह्याच्यातला जो दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे फॉस्फरसचा. ज्या वेळेला आपण फॉस्फरसची खतं जे काही खतं आपण फॉस्फरसची आपल्या पिकासाठी आपण देत असतोय तर त्यावेळेला ही फक्त वीस टक्केच आपल्या पिकाला उपलब्ध होत असतात. आणि ज्या वेळेला आपण हे फॉस्फरसचं खत देतो त्याच्यातलं ऐंशी टक्के जे काही खत आहे आहे ते तसंच जमिनीमध्ये पडून राहतं. त्याच्यामुळे जमिनीचा टणकपणा वाढतोय आणि त्याचबरोबर जमिनीची सुपीकता कमी होते आणि जमिनीचा सामू वाढतोय. आणि त्याच्यामुळं काय होतं की जी उत्पादन क्षमता आहे जमिनीची ती दिवसेंदिवस कमी होत जाते. आता हे जे फॉस्फरस आहे हे आपण जमिनीला देतो ते किती दिवसानंतर उपलब्ध होतं आणि किती दिवसापर्यंत त्याचा असर आहे. तर ज्या वेळेला आपण फॉस्फरस जमिनीला देतो तर त्यावेळेला ते पंचवीस ते अठ्ठावीस दिवसानंतर आपल्या जमिनीला आपल्या पिकाला उपलब्ध होते आणि ते अठ्ठावीस ते नव्वद दिवसापर्यंत त्याचा असर आपल्या पिकाला होतोय. पण हे कधी होईल की ज्या वेळेला जमिनीमध्ये मुबलक प्रमाणात पी एस बी म्हणजेच फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असतील तर हे बॅक्टेरिया काय करतात की ज्या वेळेला आपण हे फॉस्फरस देतोय त्यावेळेला ते पी टू ओ फाय या फॉर्ममध्ये असतं, म्हणजेच ते इनसोल्युबल फॉर्ममध्ये असतं आणि हे बॅक्टेरिया ते त्याचं सोल्युबल फॉर्ममध्ये कन्व्हर्जन करतं आणि ते पिकाला उपलब्ध करून देतं. म्हणजे आपण जे फॉस्फरस देतोय ते फक्त वीस टक्केच फॉस्फरस आपल्या जमिनीला आपल्या पिकाला उपलब्ध होतं आणि ऐंशी टक्के फॉस्फरस हे तिथं जमिनीमध्ये पडून राहतं. ह्याच्यातला तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे पोटॅशचा. पोटॅश म्हणजे काय, तर पोटॅश म्हणजे वाहक. जमिनीमध्ये जे काही महत्वाचं जे काही आवश्यक मूलद्रव्य किंवा अन्न घटक पिकाला पोहोचवण्याचं काम करतं ते म्हणजे पोटॅश करतं. ज्या जमिनीमध्ये पोटॅश जास्त प्रमाणात मुबलक प्रमाणात आहे त्यामध्ये वनस्पतीची किंवा पिकाची वाढ ही छान झालेली दिसून येते. त्याचबरोबर तिथं फुलं आणि फळं जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला दिसून येतात. आता हे जे आपण पोटॅश जमिनीला देतोय हे पिकाला किती दिवसानंतर उपलब्ध होतं, तर हे पोटॅश आपण जे देतो ते जास्तीत जास्त अठ्ठावीस ते तीस दिवसानंतर आपल्या पिकाला उपलब्ध होतं आणि त्यानंतर त्याचा असर नव्वद दिवसापर्यंत राहतो. पण ज्या वेळेला आपण पोटॅश शंभर टक्के पिकाला देतो तर त्याच्यातलं फक्त पस्तीस टक्केच आपल्या पिकाला उपलब्ध होते आणि राहिलेले पासष्ट टक्के हे तिथंच जमिनीमध्ये पडून राहतंय. त्याच्यामुळे काय होतंय की जमीन आपली कडक होते, सामू वाढतोय, त्यामुळे आपल्या जमिनी ज्या आहेत त्या प्रत्येक ठिकाणी ह्या वेगवेगळ्या पद्धतीच्या झालेल्या आहेत आणि त्याचा परिणाम काय होतोय की उत्पादन क्षमतेवरती होतोय. आणि काय होतं की जी पिकं जी अन्नघटक उचलून घ्यायला पाहिजे ते अन्नघटक तेवढ्या प्रमाणात उचलून घेत नाहीत. त्यामुळं आपण जे पोटॅश आपल्या पिकाला देतोय ते फक्त पस्तीस टक्केच आपल्या पिकाला ते लागू होतं. आपल्या हे तर लक्षात आलं, आपण नत्र स्फुरद पालाश देतो त्यावेळेला नत्र हे पन्नास टक्केच फक्त पिकाला लागू होतं. त्याचबरोबर फॉस्फरस हे वीस टक्के पिकाला लागू होतं आणि पोटॅश जे आहे ते फक्त पस्तीस टक्के पिकाला लागू होतं. आणि हे शंभर टक्के पिकाला लागू होण्यासाठी आपल्या जमिनीमध्ये आपल्या जमिनीचा सामू जो आहे ते साडेसहा ते साडेसात ह्या दरम्यान असला पाहिजे. जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कर्ब म्हणजे सेंद्रिय कर्ब हा तिथं व्यवस्थित असला पाहिजे. त्याचबरोबर जो ई सी आहे कंडक्टिव्ह कंडक्टिव्हिटी जी जमिनीची आहे ती एकपेक्षा कमी असली पाहिजे. त्याचबरोबर पी एस बी आणि के एस बी हे जे बॅक्टेरिया आहेत हे जमिनीमध्ये मुबलक प्रमाणात असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये दुसरा जो पॉईंट आहे की आपण जी खतं देतोय ती शंभर टक्के पिकाला उपलब्ध होण्यासाठी एक फॉर्म्युला आहे आणि हा प्रत्येक शेतकरी बांधवाला माहीत असणं गरजेचं आहे. ज्या वेळेला एस एस पी देतो त्याच्यामध्ये आपल्याला शंभर किलो एस एस पीमध्ये पाच किलो सल्फर दिलं पाहिजे. त्याचबरोबर ज्या वेळेला आपण फॉस्फरस हा घटक देतो तर त्यावेळेला शंभर किलो फॉस्फरसमध्ये तिथं तुम्हाला दहा टक्के मॅग्नेशियम सल्फेट दिलं पाहिजे आणि शंभर टक्के ज्या वेळेला तुम्ही तिथं पोटॅश देता तिथं तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट तिथं दहा टक्के दिलं गेलं पाहिजे. जर हा जर फॉर्म्युला माहीत असेल शेतकऱ्यांना तर काय होतं की जो काही नाही एन पी केचा ऱ्हास होणार आहे किंवा ते तिथंच पडून राहणार आहे आहे ते कमी प्रमाणात होऊन ते जास्तीत जास्त आपल्या पिकाला उपलब्ध होईल. आणि ह्या गोष्टी जर आणि हे बेसिक जर नॉलेज आपल्या शेतकरी बांधवांना असेल तर नक्कीच याचा फायदा आपल्या उत्पादनावरती होत असतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.